I B A five news channel Temni या गावामध्ये आलेला आहे. टेमनी हा गाव गोंदिया तालुक्यामध्ये येतो, गोंदिया जिल्ह्यामध्ये येतो आणि हा गोंदिया जिल्हा महाराष्ट्राचा एक भाग आहे, महाराष्ट्र राज्याचा. या महाराष्ट्र राज्यामध्ये गोवारी समाजाने विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे. त्या निमित्ताने आपण या गावात आलो आणि गोवारी समाजाचे एक प्रमुख नेते म्हणून ते गणले जातात, त्यांचं नाव आहे. त्यांच्या जाहीर निषेधावर त्यांचा आज आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण सांगा की आपलं नाव काय आहे?
अं, माझे नाव आहे शिवलाल सूरजलाल नेवारे, राहणार टेमनी, तालुका जिल्हा गोंदिया, इथला रहिवासी आहे.
मला हे सांगा, जिकडे तिकडे वारे वाहत आहेत विधानसभेचे आणि अशा ऐन वेळेवर गोवारी समाजाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे. काय समस्या आहेत तुमच्या?
कसा आहे, आता विधानसभेच्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत आणि गोवारी समाज हा निवडणुकीवर बहिष्कार करत आहे. यामागचा मुख्य कारण असं आहे की आपण ह्या समाज सत्तर वर्षापासून आदिवासीच्या सवलती मिळाव्या याच्यासाठी लढत आहे, झगडत आहे, शासनासोबत भांडत आहे. आपण वारंवार शासनाला विनंती करतो, अं, पत्राच्या माध्यमातून म्हणा किंवा अं, आंदोलनाच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून आपण पुष्कळ वेळ धरणे आंदोलने हे केला, पण शासन आमच्या समस्या ऐकायला तयार नाही. यानंतर या समाजाची दशा आणि दिशा, आज हा गोवारी समाज प्रत्येक गावामध्ये बसलेला आहे आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये तर जास्ती प्रमाणात गोवारी समाजच्या जिल्ह्याची जर गणना केला तर तीन लाखाच्या वर याच्या मतदान येईल.
नाही, मी ऐकलं होतो की याआधी तुम्हाला हायकोर्टाने जे जजमेंट दिलं होतं आणि एस टी कॅटेगरीमध्ये घेतलं होतं, तर त्यावेळेस तर सरकारने सवलत दिली होती तुम्हाला ना?
बरोबर बोलून राहिले तुम्ही. कसा आहे, ज्यावेळेस आम्हाला शासनाच्या वतीने जे आम्हाला न्याय मिळत नव्हता तर आमची संघटनाच्या माध्यमातून आपण कोर्टाकडे धाव घेतला. जेव्हा माननीय उच्च न्यायालय हायकोर्ट नागपूर खंडपीठ इथं आपण याचिका दाखल केली होती आणि त्यांच्यामधून एक असा निर्णय दिला होता की गोवारी समाजाला गोंडगोवारीच्या नावाने सवलती देण्यास काही हरकत नाही, असा एक निर्णय आला होता आमच्या बाजूने. आणि त्या निर्णयानुसार आम्ही स्वतः मी कास्ट माझी गोंडगोवारीची कास्ट सर्टिफिकेट तयार झाली, माझी मुलगी आहे ते तिची गोंडगोवारीची कास्ट सर्टिफिकेट तयार झाली, तिची व्हॅलिडिटी तयार झाली आणि त्यावर आमचे माझी मुलीचं शिक्षण झाला आणि काही एक मुलगी बी एम एस करत आहे. तर त्याच्यानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंट हे आपल्या विरोधात सुप्रीम कोर्टात गेले.
महाराष्ट्र गव्हर्नमेंट कशी काय केली? ते तर कुठेतरी गडचिरोलीचे कोणी गोंड समाजाचे आहेत, त्यांनी रिट पिटिशन टाकली म्हणून ऐकलं होतं मी.
आणि ते एक मगर म्हणून सरा आहे, तो विरोधात वैयक्तिक गेला आहे, पण सामूहिक याच्यामध्ये जेव्हा हायकोर्टातून आपण कसं आहे, कोणतीही याचिका सरकारच्या विरोधात टाकावं लागते आणि सरकार हारली इथं, ते हारली म्हणून ते सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी पुनर्याचिका दाखल केली.
बरोबर. हो.
तिथं आम्ही सर्व पुरावे दिला, पण आमच्या पुराव्यावर आता त्यांनी एक तर जे आम्ही पुरावे दिला त्याचा अभ्यास केला की नाही केला हा माहित नाही, पण आज आमच्याकडे जे पुरावे आहेत, जी शासन म्हणतो की गोंडगोवारी नावाने गेजेटमध्ये यांची नोंद आहे आणि जेव्हा आपला प्रांत हा गोंदिया जिल्ह्यातला काही भाग एकोणीसशे साठ अगोदर एकोणीसशे चौपन्न पचपन छप्पन मध्ये आपण बेरार प्रांतमध्ये होतो, सीपीएन बेरारमध्ये होतो, त्यावेळेस एक काका कार्लेकर नावाची एक समिती तयार करण्यात आली होती आणि त्या समितीच्या अहवालाला की गोवारी ही जमात गोंडांची उपजमात आहे असा त्यांचा अहवाल आला.
हम्म. सीपीएन बेरार.
पण एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये काका जे काका कालेकरनी एक रिपोर्ट दिला, एक समितीने रिपोर्ट दिला, ते चुकीची माहिती शासनाला देण्यात आली आणि गोवारी समाजाला मिळणाऱ्या सवलतीपासून वंचित राहावा लागला.
मग हे सांगा मला, हायकोर्टाने जेव्हा निर्णय दिला होता की गोवारी समाज हा गोंडगोवारीच आहे, त्याची उपजात आहे आणि तुम्हाला सवलती मिळाल्या, परंतु निर्णय मिळाल्याच्या नंतर सुद्धा देवेंद्र फडणवीसची सरकार होती, त्याने किती दिवस झाले होते ते शासन निर्णय काढला नव्हता.
असं आहे, जेव्हा आपल्याला आम्हाला हायकोर्टाचा निर्णय मिळाला त्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्यांनी आम्हाला कॉस्ट सर्टिफिकेट बनवणे, व्हॅलिडिटी करणे ह्या सर्व सवलती मिळाल्या. पण त्याच वेळेस त्यांनी जर त्याचा कायदा तयार केला असती, त्यांनी आपल्या सभेमध्ये मंत्रालयामध्ये त्या एक निर्णय घेतला असती आणि तो कायदा मंजूर केला असती तर दुसरी येणारी सरकार सुप्रीम कोर्टात गेली नसती. पण यांनी म्हटलं की वा आम्ही निवडणुकीच्या नंतर हे सर्व करू. त्यानंतर सरकार बदलली आणि मग मुख्यमंत्री झाले उद्धव साहेब ठाकरे आणि ते मग
नाही, पण तुम्हाला इथं मी थांबवतो. माझं हे म्हणणं आहे की ज्यावेळेस मान्य सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने निर्णय दिला होता, निर्णय दिल्यानं काही होत नाही.
माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री होते, तीन महिने झाले होते, तुमचा जी आर काढला नव्हता आणि मी स्वतःच गॅलरी गॅलरीमध्ये बसून सगळं विधान परिषदच्या कार्य पद्धत मी समजून घेत होतो की महाराष्ट्रामध्ये गोवारांची समस्या कोण मांडत आहे, की त्यांच्या शासन निर्णय निघावा, हायकोर्टाने मंजुरी दिलेली आहे. तर कोणीही बोलले नव्हते. फक्त गोपालदासजी अग्रवाल हे पाच वाजे गोवारी लोकांच्या प्रश्नावर प्रश्न उपस्थित केला आणि त्यांनी म्हटलं की लगेच तत्काळ तुम्ही गोवारी समाजाचा शासन निर्णय द्या आणि त्यांचे कास्ट वगैरे बनवणं सुरू करा. हा मी स्वतः बघितला आहे. आता मला हे सांगा की त्यावेळेस जर कायद्यात ते रूपांतर झालं असतं तर आज हे परिस्थिती निर्माण झाली नसती. तुमचं काय म्हणताय?
नाही, बरोबर, तुम्ही जे बोलून राहिले ते बरोबर आहे. त्या काळाचे जे तत्कालीन आमदार होते त्या क्षेत्राचे आदरणीय गोपालदासजी अग्रवाल साहेब, त्यांनी तो विषय धरून मंत्रालयामध्ये तो मुद्दा उचलला. त्यांनी सांगितला की गोवारी समाजाला जो न्याय मिळाला आहे त्याला कायद्यात रूपांतर करा, ते बरोबर आहे.
मिळाला आहे,
पण सरकारने त्यावेळेस फक्त जी आर काढला, पण त्याला कायद्यात रूपांतर करायचा होता तो केला नाही.
जी आर काढला,
आणि ह्या सरकारने हे आमचे जे प्रतिनिधी होते त्यांना हे सांगितलं की बा आम्ही पुढच्या वेळेस आम्ही येणार आहोत तर आम्ही हा पूर्ण कायदा व्यवस्थित करून देऊ.
<laughs>
ठीक आहे, माणसाला विश्वास करावा लागते, समाजाच्या लोकांनी विश्वास केला.
बरोबर.
आणि मग नंतर निवडणुका झाल्या, निवडणुका झाल्यावर मुख्यमंत्री सरकार चेंज झाली, चेंज झाली, मग कोरोना पिरियड आला, हे ते सर्व झाले. त्यानंतर मुख्यमंत्री हे झाले, मग यांच्या गठबंधनमधून मुख्यमंत्री झाले. मग आम्ही त्यांच्याकडे गेला की साहेब तुम्ही जे बोलल्या होत्या की गोवारी समाजाला या सवलती बाबतीत जे आमच्या सवलती मिळणे बंद झाली आहे तर तुम्ही आता हे करून द्या. त्यांनी म्हटलं बस आम्ही तुम्हाला आज करतो, उद्या करतो, परवा करतो. आम्हालाही वाटलं की बाबा करतील, पण यांनी काही केला नाही, करत नाही म्हणून सारा आम्ही ना अं, साखळी उपोषण केला.
बर, साखळी उपोषण कुठं केल्या होत्या?
मग नागपूरला
नागपूरला कुठं केल्या होत्या?
संविधान चौकामध्ये.
बर,
तर
साखळी उपोषणामध्ये मग कोणतेही नेते तुम्हाला येऊन भेटले नव्हते?
नाही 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 तिथं कोणी नेते आले नाही. बहुतेक परिणय फुके साहेब आले होते आणि अनिल देशमुख असे एक दोन.
काय म्हटलं होतं त्यांनी, काय आश्वासन दिलं होतं?
त्यांनी म्हटलं की मी बोलतो म्हणे सरकारसोबत, तुम्हाला न्याय मिळेल, आम्ही करून देऊ. त्यांनी आश्वासन दिला. पर सतत आपण सतरा दिवस त्या तीन पोरांना आमरण उपोषण केला, पण तिथं कोणत्याही सरकारच्या जनप्रतिनिधी किंवा जबाबदार व्यक्तीने येऊन त्या स्थळाला भेट दिली नाही.
बर बर
आणि भेट दिली नाही म्हणून हा गोवारी समाज चिडला की बाबा आपली कोणी ऐकून नाही राहिला, हे पोरा सतरा दिवसापासून उपाशी मरत आहेत, उद्या याला काही कमी जास्त झाला तर याला जबाबदार कोण?
हम्म हम्म
मग आम्ही सर्व समाज बांधवांनी मिळून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन आंदोलनाच्या मागे मोर्चा मोर्चा नेण्याची तयारी केला आणि मग लाखोच्या संख्येने आपण तो मोर्चा नेला आणि मोर्चा नेला पूर्ण नागपुरात संविधान चौक ते बर्डीपर्यंत, तिकडे झाशी राणी चौक पूर्ण रस्ता बंद केला, रास्ता रोको आंदोलन हे ते सर्व केला.
हम्म. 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 हम्म.
तिथं मग सरकारने आश्वासन दिलं की आम्ही तुमच्यासोबत चर्चा करायला तयार चर्चा करायला तयार आहोत म्हटला, लिखित मध्ये दिला. मग आमचे जनप्रतिनिधी त्यावेळेस नागपूरलाच होते ते लोक, तर ते जाऊन त्याची चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये लिहिला की आम्ही आता एक समिती गठीत करीत आहोत आणि या समितीच्या दोन चार महिन्यामध्ये निर्णय येईल. ठीक आहे, आम्ही म्हटलं बाबा चांगली गोष्ट आहे. तर एक एक वडणे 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 समिती आहे, जे सुप्रीम कोर्टाचे बहुतेक रिटायरमेंट जज आहेत त्यांच्या अध्यक्षतेमध्ये एक समिती गठीत करण्यात आली आणि त्या समितीच्या चौकशी, त्या समितीने पूर्ण क्षेत्राच्या पूर्ण एरियाच्या चौकशी केली, प्रत्येक गावात जाऊन सारा भेटी दिल्या, आमची संस्कृती आमची एफिनिटी बसते की नाही, खरोखर एक गोंडगोवारी यांची संस्कृती काय आहे, यांच्या चालीरीती काय आहे, या सर्व याच्या चौकशी केला.
कोणती समिती, कोणती, काय नाव दिलं होतं समितीला? बर बर बर
पण त्या समितीले सहा महिने लुटून गेले, पण त्या समि समितीचा अहवाल आम्हाला मिळाला नाही.
हम्म.
आणि आम्ही त्याच्या वारंवार विचारणा केली. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जे या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांना विचारलं की बाबा ही समितीचा अहवाल केव्हा मिळेल? ते सांगायचे बस चार दिवसात येत आहे, आठ दिवसात येत आहे. ना समोर निवडणुका होत्या, आम्हाला माहित होतं की आता अर्धा दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. म्हणून आमच्या लोक अजून ते उपोषण करते जे आमचे तीन लोक आहेत त्या लोकांनी म्हटलं की नाही, हे लोक आपल्याला कुठेतरी चॉकलेट देत आहेत, म्हणून त्यांनी मग अजून उपोषण सुरू केला.
हम्म. हम्म. हम्म.
मग उपोषणास बसले ते सतत तेरा दिवस उपोषणास बसूनही कोणीही शासनाच्या जनप्रतिनिधींनी किंवा शासकीय अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, आदिवासी विभागाच्या कोणी अधिकाऱ्यांनी त्या स्थळाला भेट सुद्धा दिली नाही.
हम्म.
पण भेट दिली नाही म्हटल्यावर मग समाज साहजिकच समाजाला तर चिडणारच आहे ना, आणि मग समाज चिडला आणि मग आम्ही म्हटलो ठीक आहे, आता नाही देत ना तर मग अजून आम्ही कसं आहे, लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी अधिकार दिला आहे आम्हाला, आपला अधिकार जर मागून मिळत नसेल तर हिसकावून घ्या, ही जी भूमिका आहे.
हम्म बरोबर आहे. हम्म. बरोबर. हा.
आम्ही बाबासाहेबच्या संविधानिक रूपाने मग मोर्चाचे आयोजन केला.
तर तुमचा समाज आहे बाबासाहेबाला मानतो का?
हा, बाबासाहेबाला अख्खा देश मानतो, मग आमचा समाज का नाही मानणार? आणि बाबासाहेबाच्या आज संविधान नसतं तर या गोवाऱ्याला कोणी विचारलंच नसतं.
नाही नाही काही लोक असे मला आढळून येतात की बाबासाहेब हा फक्त एस सी समाजाचा आहे म्हणून संबोधित करतात, पण तुम्ही तुम्ही एक असे नेते भेटलाय गोवारी समाजामधून की नाही बाबासाहेबाला आम्ही मानतो आणि त्यांच्या संविधानाला मानून आम्ही समोर पाऊल उचलत आहोत.
कसं आहे, आता सर्व लोक शिक्षित झाले आणि आता पुस्तकं वाचतात आणि बाबासाहेबांनी सांगितलं आहे जो वाचेल तोच टिकेल.
हम्म.
आणि माझ्यासारखा माणूस माझ्या घरी आता पाहिलं तर बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावर दहा पुस्तकं भेटतील. मी प्रत्येक वर्षी एक पुस्तक घेतो, त्यांच्या जीवनचरित्र वाचतो.
धन्यवाद.
आणि त्यांनी जो संविधानामध्ये संविधान लिहिला, त्या संविधानामध्ये सर्व दलित, पीडित, शोषित, वंचित सर्वांसाठी एक व्यवस्थित व्यवस्था करून ठेवलेली आहे. जर आपल्याला आपला अधिकार मिळत नसेल, कुणावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरोधात कसा जाता येईल यांची व्यवस्था बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून करून ठेवली.
बरोबर. नेवारे साहेब, मला हे म्हणायचं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील जे आहेत, मनोज जरांगे जे आहेत, त्यांनी कितीतरी मोर्चे काढला, कितीतरी जाळपोळ झाली, तरी पण त्यांना न्याय मिळाला नाही, तरी पण त्यांना न्याय मिळाला नाही. तरी पण त्यांनी आताही इलेक्शनावर म्हणजे निवडणुकीवर बहिष्कार नाही टाकला. त्यांनी जे काही उमेदवार उभे झाले आणि त्यांनी आपला पाठिंबा दिला, कारण की त्यांची जनसंख्या म्हटलं तर सात कोटीच्या जवळजवळ आहे मराठ्यांची, पण त्यांनी निवड निवडणुकीवर बहिष्कार नाही टाकला. ते शिक्षित आहेत, त्यांना कळून येत आहे की बहिष्कार केल्याने कोणताही आम्हाला फायदा भेटणार नाहीये. मग गोवारी समाजामध्ये कितीतरी आणखी शिकले सवरले लोक असतील, यांनी कसं काय यांना आम्हाला न्याय नाही दिला कोणत्या सरकारनी म्हणून तुम्ही बहिष्कार टाकलाय, याच्याने तुम्हाला कोणता न्याय मिळणार आहे?
कसं आहे, जरांगे पाटील साहेबांनी जो आंदोलन केला, मराठ्यांना ओबीसीचे आरक्षण पाहिजे, त्यांनी आंदोलन केला आणि त्यांनी आज जी भूमिका घेतली याच्या मागचे कारण असे आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि वरच्या पदावर, राजनीतिक पदावर बसणारे लोक आहेत ते त्यांच्यामधूनच आहेत.
हम्म.
आणि त्यांनी हा जो आंदोलन सुरू केला, आता जवळजवळ एक दीड वर्षापासून त्याचे आंदोलन आहे. आता आपण या महाराष्ट्रात राहतो, पण आतापर्यंत त्यांचे आरक्षणासाठी आंदोलन झाले किंवा नाही झाले मी तर नाही बघत, पण हे जरांगे साहेबांनी जो आता आंदोलन केला,
खूप खूप सारे आंदोलन झाले त्यांचे, जाळपोळही झाले, परंतु त्या लोकांनी निवडणुकीवर बहिष्कार नाही टाकला.
ते
यावर मी तुम्हाला विचारतो, कारण की तुम्ही गोवारी समाजाचे वरिष्ठ नेते आहात, मग असं काय तुम्हाला की बहिष्कार केल्याने तुम्हाला गोवारी समाजाला न्याय मिळेल असं होणार का?
बरोबर आहे, त्यांचे
असा बहिष्कार केल्याने तुम्हाला न्याय न्याय मिळणार आहे का?
बहिष्कार केल्याने न्याय मिळणार नाही.
हम्म.
ह्या समाजाने सत्तर वर्षापासून ज्याही पक्षाला मतदान केला, कोणताही पक्ष कोणताही असो, अगोदर काँग्रेसला मतदान केला, काँग्रेसने एकशे चौदा, त्यांच्या काळामध्ये एकशे चौदा लोक आमचे शहीद झाले, मग त्यांच्यावर विश्वास उडला, मग आपण भारतीय जनता पक्षाला मतदान केला, शिवसेनेला मतदान केला.
हम्म. हम्म.
त्यांच्यावर एक अपेक्षा होती की बाबा त्यांनी केला नाही तर ही सरकार तरी आम्हाला काही देईल. ह्याही सरकारने आमची दिशाभूल केली. याच्या यांच्या दिशाभूल केल्यामुळे आम्हाला वाटलं की बाबा आपल्या राज्यामध्ये दोन पक्ष, दोन तीन पक्ष आहेत, आपण त्यांची त्यांची बी विश्वास केला, यांच्यावरही विश्वास केला, पण कोणीही आम्हाला न्याय देण्याची तयारी दिसत नाही, कुठंतरी आमची दिशाभूल करत आहे.
पण नेवारे साहेब, मला हे म्हणायचं आहे की आपण ज्या तालुक्यामध्ये राहतो आणि निवडणुका होत आहेत, इथल्या तरी एखाद्या उमेदवाराकडून शंभर रुपयाच्या किंवा पाचशे रुपयाच्या नाही हजार रुपयाच्या एखाद्या स्टॅम्प पेपरवर लिहून घेतल्या असत्या आणि त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेतल्याच्या नंतर त्यांनी जर कार्य केले नसते तर त्यांच्या घरावर तुम्ही आंदोलन केले असत्या. त्याच्यानंतर तुम्ही डीपीडीसीला मांग करून म्हणजे जे पालकमंत्री आहेत तिथून ठराव घेऊन तुम्ही पाठवू शकत होत्या. हा का तुम तुमच्या डोक्यामध्ये आला नाही?
बिलकुल बरोबर बोलून राहिल्या. या अगोदर आम्ही प्रत्येक गोंदिया अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा आम्हाला वाटला की खरोखर हे सरकार आम्हाला आमचे काही ऐकत नाही, त्यावेळेस आम्ही प्रत्येक आमदाराच्या घरावर धरणे आंदोलन केला.
हम्म. बर
प्रत्येक आमदाराला वॉर्निंग दिला की साहेब ही आमची मागणी आहे, हिला तुम्ही शासनापर्यंत पोहोचवा, आमच्या मागणी न्या, आम्हाला काहीतरी मदत करा.
बर हा. हम्म. बर
सर्वांनी हो म्हटला, पण आमच्यासाठी कोणी लढायला, भांडायला, झगडायला तयार नाही.
हम्म. अच्छा.
मग आपण काय करावा? आता आपल्याकडे पर्यायच उरला नाही, कोणीच आमची ऐकणार नाही. आता ऐकतच नाही तर मग मतदान द्यायच्या कशाला? न्याय नाही तर मतदान नाही, असा असा आमचा विचार.
तर तर नेवारे साहेब, तुमचा म्हणजे एक वरिष्ठ नेता आणि समाजाचा तुम्ही संचालन करता, आता बहिष्कार केल्यानं तुमचं कोणी ऐकतच नाही म्हणून आता बहिष्कार तुमचा आहे. आता बहिष्कार केल्याच्या नंतर तुम्हाला न्याय मिळते किंवा मिळत नाही आणि तुमची बाजू आता विधानसभेमध्ये कोण मांडणार याकडे तरी तुमचं काही लक्ष आहे का?
हो, कोणीतरी आमची बाजू ऐकायला, जर शासन आपला शासन ऐकत नसेल तर प्रशासन, प्रशासन ऐकत नसेल तर शासन ऐकल.
नाही, परंतु शासन शासन शासनच आधी बाजू मांडेल ना, प्रशासन कसा मांडेल?
याच्याकडे कोण निवडणूक विभाग याच्याकडे लक्ष ऐकेल ना. हा, आता टेमणीमध्ये ह्या गावामध्ये पंधराशेच्या मतदान होते, गोवारी समाजाच्या अडीचशेच्या मतदान आहे आणि तेवढा मतदान कमी होईल, त्याच्या पर्सेंटेज कमी होईल, तर निवडणूक आयोग याची दखल घेईल ना की बाबा एवढा मतदान कमी का झाला.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की सरकार आणि निवडणूक आयोग एवढा प्रचार प्रसारावर एवढा रुपया खर्च करते की सर्वांनी मतदान करायला पाहिजे, मतदानाचा हक्क बजावला पाहिजे.
हा. हम्म.
तर या समाजाची समस्या काय, यांची व्यथा काय, यांनी मतदान का बरं नाही केला, यांची अडचण काय, हे आम्हाला शासनाला दाखवायचं आहे. आणि जर आमची कोणी ऐकत नसेल या देशामध्ये राहून, या जिल्ह्यामध्ये राहून, या राज्यामध्ये राहून, तर आम्हाला कोणती तरी भूमिका घ्यावा लागेल ना. मतदान हा आमचा नैतिक अधिकार आहे. बाबासाहेबांनी सर्वांना एकमताचा अधिकार दिला आहे. पण जर कुणी ऐकतच नसेल म्हणूनही आम्हाला एक टोकाची भूमिका घ्यावा लागला.
हम्म. नेवारे साहेब, खूप तुम्ही बुद्धिमंत पण मला लागता, कारण की जो मनुष्य संविधानाला मानतो आणि संविधानाची जाणीव ठेवतो तो बुद्धिवंत समजतो. तर बाबासाहेबांनी म्हटले आहे की नीतिमत्ता आपली सोडू नका, कारण की मी मतदानाचा अधिकार तुम्हाला जो देत आहे तो याच्यासाठी नाही, बहिष्कार करण्यासाठी नाही.
मतदान करायलाच पाहिजे, कारण की आपला हा हक्क आहे. आधीच्या काळात राणीच्या पोटातून राजा तयार व्हायचा, आता एका माणसाच्या पोटातून राजा तयार होते. तुम्हाला असं वाटत नाही का की आपण संविधानाला मानणारे लोक आहोत, का बरं आपण बहिष्कार केल्यानं आमचा काय फायदा होईल? यावर तुमचं काय म्हणणं आहे?
कसं आहे, बाबासाहेबांनी सर्वांना एक मताचा अधिकार दिलाय, तो राजा असो या रंक असो, बरोबर आहे. पण आम्ही ज्याला बी मतदान केला, ज्याला बी राजा बनवला, ते राजा जर आम्हाला वेळोवेळी प्रत्येक वेळेस तो राजा जर आम्हाला धोका देत असेल, प्रजेला सत्ता प्रजेची ऐकत नसेल, तर मग प्रजेंनी शेवटी काय करायचं? नाईलाजास्तव आम्हाला मतदानावर बहिष्कार करावा लागतो. कारण की आम्ही ज्याला बी मतदान केला तो राजा झाला आणि त्यांनी आमच्याकडे कधीच आमच्या मागण्याकडे लक्ष दिलं नाही. ह्या समाजाला फेकल्या वाडीत फेकल्यासारखा बघत आहे. तर आम्हाला बी विचार करावा लागतो की आम्ही कधी मग गोवारीला म्हणतात एबीसी मध्ये येतात, कधी म्हणतात आदिवासी मध्ये येतात, कधी म्हणतात सेंट्रल मध्ये म्हणतात ओबीसी मध्ये येतात. अरे आमची जात कोणची आहे हे तरी आम्हाला माहित पाहिजे ना.
<laughs> बरोबर आहे तुमचं,
मी गोवारी आहे, माझ्याकडे एसटी ची कास्ट सर्टिफिकेट आहे, एसबीसी ची कास्ट सर्टिफिकेट आहे. मी आता ग्रामपंचायतची निवडणूक एसबीसी मधून लढलो. माझी मुलगी ना आदिवासी मधून ते व्हॅलिडिटी आहे तिच्याकडे, ते बी बीएससी नर्सिंग केला तिना. मी आता निवडणुकीमध्ये फार्म भरणार आहोत, तुम्ही आता फार्म स्टँड करता. आता जे पोरा निवडणुकीला उभे आहेत आदिवासी भागातून, त्यांचे फार्म स्टँड करण्यात आले. जर त्यांचे फार्म स्टँड करून आले तुम्ही कास्ट सर्टिफिकेटच्या भरोश्यावर, तुम्ही याला सवलती द्यायला का हरकत आहे? हा आम्हाला सांगायचा आहे, हा विचारायचा आहे शासनाला की असा का दुहेरी भाव आमच्याच प्रती दुजा भाव का?
बरोबर आहे, परंतु बरोबर आहे, बरोबर आहे.
हा महत्वाचा विषय आहे ना.
तर माझं हे मत होतं की आपण संविधानाला मानणारे लोक आहोत, परंतु जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा बहिष्कार केल्याने कोणताही मार्ग निघत नाही. एक सत्याच्या मार्गावर चालताना खूप सारे अडथळे येतात आणि एक दिवस तो मनुष्य मनुष्य जिंकतो, हारत नाही. तुम्ही एक दिवस निश्चित जिंकाल असं तुम्हाला वाटत नाही का?
शंभर टक्के. आम्हाला ह्या देशामध्ये आपण राहतो, आपण ह्या देश हा आपला संपूर्ण देश हा बाबासाहेबांनी लिखित संविधानावर चालतो. संविधानाच्या व्यतिरिक्त कुणीही व्यक्ती चालू शकत नाही. आणि आम्हाला विश्वास आहे बाबासाहेबांच्या संविधानानुसारच संविधानिक अधिकार मिळेल, आज नाही मिळेल उद्या मिळेल. लोक यांना जेवढा त्रास द्यायचा असेल देऊ द्या ना, आपण त्यांच्या त्रास दिल्यानं खचत नाही.
बरोबर
त्यांना दाखवायचं आहे की बाबा येणाऱ्या वीस तारखेला आमच्या शंभर टक्के बहिष्कार आहे ना. बहिष्कार का केला आम्ही पाहू ना, आमच्याकडे कोणते कोणते जनप्रतिनिधी येतात, शासन लेवलवर म्हणा किंवा अधिकारी लेवलवर, त्याचा जिल्ह्याचा मालक कलेक्टर असतो, तर जिल्हाधिकारी महोदय त्यांना पण आपण अशी असंच बहिष्कार करत नाही. आपण सर्वांना याच्या अगोदर सूचना दिलेली आहे, पत्र दिलं आहे की आम्ही येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार. आता येणाऱ्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकत आहोत हे सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना याची सूचना आहे. निवडणूक तहसीलदाराच्या माध्यमातून तुला सूचना दिल्यात आलेल्या आहेत. अजून आता आमचे लोक पत्र देतात तहसीलदारांना की आमचा शंभर टक्के बहिष्कार आहे. तर त्या लोकांनी आम्हाला येऊन जर आमच्या प्रतिनिधी मंडळासोबत बसून चर्चा करायला पाहिजे की बाबा येणार तुम्ही आता मतदान करा, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्याचा सविस्तर विचार करण्यात येईल, पण तो व्यक्ती जबाबदार माणूस पाहिजे. आम्ही राजकारणी माणसावर जास्त विश्वास करू शकत नाही, तो व्यक्ती शासकीय पाहिजे. कारण की शेवटी आदिवासी विभागामध्ये
परंतु नेवारे साहेब, प्रशासकीय माणूस अधिकारी तुम्हाला पाहिजे, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्याला शासकीय माणूस राहील तोपर्यंत प्रशासकीय माणूस काही करू शकणार नाही, हे नाही समजत का तुम्हाला?
समजते ना, आम्हाला माहित आहे शेवटी महाराष्ट्र सरकार सरकार कोणाचीही असो, पण शेवटी महाराष्ट्र सरकार जे सत्तेमध्ये आहे ते जोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्हाला न्याय देऊ शकत नाही.
मग हो बरोबर,
आणि सरकारने न्याय द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे,
अरे तुम्ही वास्तविक सविस्तर माहिती घ्या ना. गोवारी समाज हा मुळातच गरीब समाज आहे, याच्या कधी कोणी राजा झाला नाही, त्यांच्याकडे दहा एकर शेती नाही आहे.
बरोबर,
गावामध्ये गावच्या पूर्ण गाई राखण्याचे काम हा गोवारी समाज करते. आणि आज पूर्वीपासून ढाल पूजनाचे काम कोण करते, गाय गोंदनाचे काम कोण करते, निसर्ग पूजा कोण आहे, किल्ल्या मुठाची पूजा कोण करते, तर हा गोंडगोवारी समाज करत आहे.
पूर्वीपासून करत आहे.
आणि शासनाच्या चुकीने जर ती नोंद झाली असेल तर तो समाज आमचाच आहे ना, त्याच्यावर आम्ही तर तयार आहोत की आम्हाला गोंडगोवारीच्या नावानं सवलत द्या, त्याच्यावरही तयार.
हो
आमचे आता डॉक्युमेंट्स जे बी असतील, आमचे लहानपणी आमच्या आज्या वडिलाचे डॉक्युमेंट्स गोवारीचे आहेत, आमचेही गोवारीचे असतील, पण शासनाच्या दरबारात चुकी गोंडाची उपजमात म्हणून गोंडगोवारी नोंद झाली तर ते गोंडगोवारी तेच गोवारी आहेत ना, मग याला न्याय द्यायला हरकत काय? आणि गोंडगोवारी म्हणतात तर ज्या गोंड शासन ज्यांना गोंडगोवारी म्हणतो, ज्या तेवीस लोकांना व्हॅलिडिटी दिली, आम्ही त्यांची माहिती दिली आहे की साहेब ही गोंडगोवारी नाही, त्यांच्या आजोबा पंजोबा गोवारीचे आहेत, मग त्यांना तुम्ही सवलती देता तर आम्हाला द्या ना, आम्हाला काय हरकत?
बरोबर.
आमची मागणी छोटीशी आहे, फक्त देणारे एवढे ते पहाड बनवून बसले आहेत, ते कुणाच्या दबावामध्ये आहेत, का राजकारण करत हा काही समजमध्ये येत नाही, म्हणून आमचा बहिष्कार.
तर तर महाराष्ट्रामध्ये गोवारी समाजाने बहिष्कार केलेला आहे निवडणुकीवर. तर हे होते नेवारेजी, यांचं म्हणणं आहे की एखादा तरी जिल्हाधिकारी किंवा एखादा तहसीलदार आपल्या समाजाच्या नेत्याकडे येऊन बसला असता, काहीतरी आम्हाला हमी दिली असती, तर आम्ही काहीतरी समजलो असतो. या लोकांनी, या जातीच्या नेत्यांनी जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन निवेदन दिला, तहसीलदारांना निवेदन दिलं की आम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहोत, तरी पण कोणीही या जम- जमातीकडे लक्ष दिलं नाही. तर नेवारे साहेबाचं म्हणणं आहे की ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांनी म्हटलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, एक दिवस ते जिंकतील अशी त्यांना आशा आहे. आता बघू, वीस तारखेला मतदान आहे. वीस तारखेपर्यंत काय अजून त्यांचे विचार पलटतात, काय विचार समाज करतो, काय नेते त्यांचे विचार करतात. धन्यवाद.